साहेब, कल्याण तालुक्यामध्ये मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचे जे भूसंपादन झालेलं आहे, त्याचे भूसंपादन अधिकारी जे होते अभिजित भांदे पाटील, तत्कालीन भूसंपादन अधिकारी, आता त्यांची बदली झालेली आहे. त्यांनी सुमारे दोनशे कोटीच्या वर बोगस निवाडे तयार करून ती रक्कम लाटलेली आहे. सदर रकमेबाबत आम्ही सदर अपप्रा जो मिस अप्रोप्रिएशन ऑफ फंड झालेला आहे त्याबद्दल आम्ही अँटी करप्शन ब्युरो, मुख्यमंत्रीपासून ईडी कार्यालयापर्यंत सगळ्या ऑफिसेसमध्ये तक्रारी दाखल केलेल्या आहेत. इव्हन आम्ही पी I L पण दाखल केलेली आहे. पण आज जाग्यात त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही, इव्हन स्क्रुटिनी झालेली नाही. हा एक बोगस लाभार्थी त्यांनी दाखवला होता. आम्ही ते पैसे सांगितले, हे पैसे आमच्या लाभाचे नाही आहेत, ते पैसे त्यांना रिटर्न घे घ्यायची नामुष्की ओढवली होती. एक कोटी ऐंशी लाख रुपये त्यांनी शासनाच्या तिजोरीत पुन्हा रिटर्न करून घेतलेले होते. असे किती बोगस लाभार्थी फिरतायत ज्यांच्या अकाउंटमध्ये यांनी पैसे सोडलेले आहेत, याचा तपास होणं गरजेचं आहे. माझ्याकडे त्यांचा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये स्पष्ट सांगतायत की पस्तीस लाख रुपये घ्या आणि तुमचं नाव वापरण्यापुरतं पस्तीस लाखाची अमाऊंट फार मोठी. आम्ही त्या रकमेला हात लावला नाही, परंतु असे किती लाभार्थ्यांच्या नावाने यांनी पस्तीस आणि करोड कोटी रुपये काढले आणि पस्तीस आणि पन्नास लाख वाटप केले, याचा तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे अभिजित भांडे पाटील आता जिथे कुठे बांद्राला असतील त्यांचं तातडीने निलंबन करावं आणि या सखोल या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा आणि गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची विनंती आहे.